मित्रांनो, तुम्ही कधी कल्पना केली आहे का, आपण जे पाहतो ते अवकाश, ग्रह, तारे, गॅलक्सी हे सर्व कुठून आलं? नाही ना? चला तर आपण या व्हिडिओमध्ये पाहूया याची सुरुवात कशी झाली. अब्जावधी वर्षापूर्वी एका भयंकर स्फोटाने या ब्रह्मांडाला जन्म दिला. यालाच आपण म्हणतो बिग बँग. पण बिग बँग म्हणजे फक्त एक स्फोट नाही. ही होती एक अद्भुत प्रक्रिया ज्यातून ऊर्जा, पदार्थ, काळ आणि अंतराळ तयार झाले. शास्त्रज्ञांचा अंदाज आहे की हा स्फोट 13.8 अब्ज वर्षांपूर्वी झाला. सुरुवातीला सर्व काही एका अतिशय लहान, घन आणि गरम बिंदूमध्ये केंद्रित होतं. अचानक या बिंदूमधील ऊर्जा फुटून बाहेर पसरली आणि ब्रह्मांड विस्तारायला लागले. बिग बँगच्या पहिल्या काही सेकंदात ब्रह्मांडाचं तापमान कोट्यवधी अंश डिग्री सेल्सिअसपर्यंत पोहोचलं. या तापमानवाढीनंतर ब्रह्मांडामध्ये अणू आणि पदार्थ तयार होऊ लागले. सुमारे 3 लाख वर्षानंतर ब्रह्मांड थोडं थंड होऊ लागलं आणि त्यातील प्रकाश कमी होत गेला. आजही आपण ब्रह्मांडामध्ये या प्रकाशाचे अवशेष पाहू शकतो. जसे जसे ब्रह्मांड पसरत गेले तसे तसे पदार्थ एकत्र येऊन तारे आणि गॅलक्सीज तयार होऊ लागल्या. सुमारे 9 अब्ज वर्षांपूर्वी आपला सूर्य आणि त्याच्या ग्रहांची निर्मिती झाली. पृथ्वीसारख्या ग्रहावर जीवन निर्माण होण्याची संधी या प्रक्रियेतूनच मिळाली. म्हणजेच आपण ज्या ग्रहावर आहोत त्याची कहाणी बिग बँगपासूनच सुरू होते. आजही वैज्ञानिक बिग बँगच्या अवशेषांचा अभ्यास करत आहेत. ब्रह्मांड अजूनही विस्तारत आहे. यापासून आपल्याला ब्रह्मांडाची उभी राहिलेली संरचना आणि इतिहास समजून घेण्यास मदत होत आहे. अंतराळातील दूरच्या ताऱ्यांपासून आलेला प्रकाश, गॅस क्लाउड्स आणि ब्रह्मांडाची गती यांचा अभ्यास करून वैज्ञानिक या रहस्यांचा शोध घेत आहेत. अशा अद्भुत बिग बँगच्या स्फोटाने आपल्या ब्रह्मांडाला जन्म दिला आणि आपण सर्व पृथ्वीवासी या अद्भुत कहाणीचा एक भाग आहोत. होय, आपण ज्या ब्रह्मांडात राहतो त्याची सुरुवात एका स्फोटातून झाली होती. त्यालाच बिग बँग म्हणतात. असेच अंतराळातील रहस्य जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आपलं मराठी चॅनल Cosmic Marathi.